काळी माती, चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती, हिरवे हिरवे प्राण तशी ही रुजून आली पाती, हिरवे हिरवे प्राण तशी ही रुजून आली पाती. फुल लाजरे बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे, फुल लाजरे बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा जो जन्म लाभलाय ना तो किती अनमोल आहे हे तुम्हाला काही वेगळं सांगण्याची मला तरी गरज वाटत नाही, कारण हा जन्म आपल्याला एका मनुष्य या प्राण्याचा लाभला आहे. हा जन्म एका मनुष्य या प्राण्याचा असून तो किती अनमोल आहे हेही तुम्हाला माहित आहे. या जन्मामध्ये कित्येक तरी करण्यासारख्या गोष्टी आहेत, पण 90% लोक काय करतात माहितीये? जन्मापासून ते मरेपर्यंत नुसतं टेन्शन घेत असतात, टेन्शन मध्येच जगतात, टेन्शन मध्येच मरतात. अरे एवढंही टेन्शन घेऊ नये की माणसाला फार आत्महत्या करण्याची वेळ येईल. आजकाल आपण टीव्हीवर, इंटरनेटवर किंवा वर्तमानपत्रामध्ये वाचतच असतो, आत्महत्या झाला, हत्या झाली, खून झाला. अरे आत्महत्या करणं एवढे आपल्याला टेन्शनच कसं असतं? आत्महत्या करण्याचे दोन कारण असू शकतात. आपण दुसऱ्याचं ऐकून स्वतःला संपवण्याचा मार्ग निवडतो किंवा आपल्याला खूप टेन्शन असतं. टेन्शन हे माणूस स्वतःच स्वतःच वाढून घेतो. ते कसं माहितीये? एखादी सोपी गोष्ट आपण टेन्शन मध्ये करायला जातो आणि ती गोष्ट अवघडही होऊन बसते, त्याचा लोडही डोक्यावर येतो आणि त्यामुळे टेन्शन अजून वाढतं आणि आत्महत्या करण्याची वेळ येते. जास्त करून लहान मुलंही टेन्शन घेत असतात. ते टेन्शन कशाचं? तर परीक्षेतील मार्कांचं. अरे एवढं तरी समजलं पाहिजे ना, प्रत्येक इयत्तेत शिकवलं जातं सजीव आणि निर्जीव हे दोन घटक असतात. मग जे मार्कशीट असतं ते तर निर्जीव आहे आणि आपण तर सजीव आहे. मग एखादी निर्जीव वस्तू एखाद्या सजीवाचं आयुष्य कसं काय ठरवू शकते? एवढं समजून घेतलं तर आयुष्य बघा किती सोपं होऊन जातंय. आणि आत्महत्या करण्या एवढे परावलंबी पण होऊ नका. इतकंही परावलंबी व्हायचं नाही, इतकंही दुसऱ्यांचं ऐकायचं नाही की स्वतःला संपवून टाकण्याचा विचार आपल्या मनात येईल. जर परावलंबी व्हायचंच होतं ना तर आपल्याला एक स्वतंत्र आयुष्य, एक स्वतंत्र मन देवाने का दिलं असतं? त्याने दोन माणसांना एकत्र करून दोघांचंही आयुष्य एकत्रच दिलं नसतं का? त्यापेक्षा आपल्याला स्वतंत्र मन आहे, स्वतंत्र आयुष्य आहे, स्वतःला जसं वागायचंय तसं वागा. या जन्मामध्ये तुम्हाला तुमच्या जन्मावर प्रेम करायचंय, या जन्मात तुम्हाला कसं जगायचंय याच्यावर प्रेम करायला शिका. तेव्हा कुठे पुढे जाऊन तुम्हाला हे समजेल की या जन्माचा अर्थ काय आणि या जन्मामध्ये जगायचं कसं. आपल्याला स्वतंत्र मन आहे, त्या मनाचंच ऐका, दुसऱ्यांवर विश्वास ठेवू नका. हे जग खूप मतलबी आहे. प्रत्येक जण दुसऱ्यांवर अवलंबून राहत असेल तर पहिला व्यक्ती दुसऱ्यावर, दुसरा व्यक्ती तिसऱ्यावर, असं जगच नष्ट होऊन जाईल. थोडी तरी मनामध्ये माणुसकी ठेवा, इतरांची मदत करा. मला मान्य आहे की सर्व